राहुल गांधी wayanad लोकसभा मतदारसंघाचा राजीनामा देत आहेत. पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर राहुल गांधी यांनी वायनाड मतदारसंघाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस आणि समाजवादी पक्षाला अभूतपूर्व यश मिळाल्यानंतर राहुल गांधी यांनी उत्तरेच्या राजकारणात जास्त लक्ष घालण्याचे ठरवलं आहे. त्यामुळे रायबरेली लोकसभा मतदारसंघ कायम ठेवत वायनाड मोकळा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वायनाडच्या मोकळ्या झालेल्या मतदारसंघातून प्रियंका गांधी निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर करण्यात आले आहे. मी अजय कसबे आणि आपण बघत आहात maxwoman. राहुल गांधी wayanad आणि रायबरेली या जागांवरून निवडणूक जिंकले होते. मात्र एका खासदाराला एकाच मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करता येतं असल्याने त्यांना एका जागेचा राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यानुसार राहुल गांधी यांनी केरळमधील वायनाड मतदारसंघाचा राजीनामा देण्या द्यायचा निर्णय घेतला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी उत्तर प्रदेशातील अमेठी आणि वायनाड या मतदारसंघातून निवडणूक लढले होते. त्यातील अमेठीमध्ये त्यांना भाजपच्या स्मृती इराणी यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. या अडचणीच्या वेळी वायनाडने त्यांना साथ दिली. यंदा राहुल गांधी यांनी गांधी परिवाराच्या पारंपरिक रायबरेली जागेवरून निवडणूक लढवली होती. सोनिया गांधी यांनी राज्यसभेची उमेदवारी घेऊन राहुल गांधीसाठी रायबरेली मोकळी करून दिली होती. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी रायबरेली आणि वायनाड दोन्ही जागांवर जिंकले. आता राहुल गांधी यांनी वायनाडची जागा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. या जागेवर प्रियंका गांधी निवडणूक लढवतील असं पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी जाहीर केलं आहे. प्रियांका गांधी वायनाडला न्याय देतील, मी सुद्धा वायनाडला येत राहणार आहे असं सांगत राहुल गांधी यांनी प्रियंका गांधी उत्तर प्रदेशमध्येही सक्रिय राहतील असं म्हटलं आहे. प्रियंका गांधी जर वायनाडमधून जिंकल्या तर लोकसभेत राहुल प्रियंका जोडी आणि राज्यसभेत सोनिया गांधी असे तीन गांधी संसदेत पाहायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या maxwoman या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.